उतर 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 क्या बोल रहे? पुलिस वाले तो क्या मेरे बाप हो गए या भगवान हो गए? मेरा प्रॉपर्टी तुम्हारा नहीं है. हाँ, के टैक्स से पगार बढ़ती है और उनको टाइटा मारेंगे. हाँ?
तू नीट बोल, ड्युटी नीट कर, माझ्या नादी लागू नको, गप्प बस म्हणजे गप्प बस. ही उद्दाम भाषा आहे एका बिल्डरची आणि तीही पोलिसांना. पोलिसांनी अडवल्यावर माज दाखवलेल्या या बिल्डरला चांगलंच ताळ्यावर आणलं आहे. ही घटना आहे संभाजीनगरची आणि बिल्डरचं नाव आहे kunal bakliwal. त्याचं झालं असं की संभाजीनगरच्या चौकामध्ये सुसाट वेगात कुणाल जात होता. सोबत त्याच्या महागड्या डिफेंडर गाडीचा सायरन सगळ्यांनाच त्रास देत होता, म्हणून पोलिसांनी त्याला थांबायला सांगितलं आणि त्यानंतर जे काही झालं ते अक्षरशः हैराण करणार आहे. कुणालची ही भाषा बघितली की कोणाच्याही डोक्यामध्ये सणक जाईल.
उतर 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 क्या बोल रहे? पुलिस वाले तो क्या मेरे बाप हो गए या भगवान हो गए? मेरा प्रॉपर्टी तुम्हारा नहीं है. हाँ, के टैक्स से पगार बढ़ती है और उनको टाइटा मारेंगे. हाँ?
चोवीस जानेवारीला मिल कॉर्नर चौकामध्ये ट्रॅफिक पोलीस दैनसिंग जोनवान हे सहाय्यक फौजदार बागुल यांच्यासह ड्युटीवर होते. कुणालला थांबायला सांगितल्यानंतर त्यांनी भर चौकात मधोमध गाडी थांबवली. अधिकारी कर्मचाऱ्यांसोबत हुज्जत घालत तू पहचानता नहीं क्या, मैं कौन हूं असं म्हणत बुड्ढे तेरे को ड्युटी करने आती क्या, माझ्या नादी लागू नको असं म्हणत दोन तासात सस्पेंड करतो असंही धमकावलं. त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्यानंतर संतापाची लाट उसळली. अशा पद्धतीने पोलीस अधिकाऱ्यांना जर धमक्या दिल्या असतील तर कसं होऊ शकतं याबद्दल नागरिक बोलायला लागले आणि अखेर पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या. त्याची महागडी डिफेंडर गाडी सुद्धा जप्त केली आहे. भर चौकामध्ये सर्वसामान्यांसमोर पोलीस आयुक्तालयापासून हाकेच्या अंतरावर हा प्रकार घडला. सर्वसामान्यांच्या बाबतीत थेट सरकारी कामात हस्तक्षेप केल्याचा गुन्हा दाखल करणाऱ्या पोलिसांनी यावेळी मात्र केवळ अदखलपात्र म्हणजे एनसी दाखल केली आहे. त्यामुळे पोलीस कठोर भूमिकेऐवजी सौम्य भूमिका आणि बोटचेपी भूमिका का घेतात असा प्रश्न अनेकांना पडला आहे. तूर्तास तरी या बातमीत इतकंच.
संभाजीनगर या शहरात मिल कॉर्नर येथे आमचे ट्रॅफिकचे पोलीस अंमलदार आणि अधिकारी तिथे अ, ट्रॅफिकच्या कारवाई करत असताना एक डिफेंडर गाडी तिथे आली आणि त्यांनी तिथून तिथे सायरन वाजवून ॲम्ब्युलन्स किंवा इमर्जन्सी सर्व्हिसेस असल्याचा भास करून तिथे दहशत निर्माण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. परंतु ती पुढील व्यक्ती अ, अ, दादागिरीची भाषा करत दादागिरी करत आमच्या पोलिसांच्या अंगावर आली, त्यांना धक्का दिला आणि त्यांना आपल्या कार्य करण्यात त्यांना अडथळा केला. त्याबद्दल आज त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील कारवाई होत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.